सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आलेली आहे आणि पंचवीस फेब्रुवारीला प्रदोष आहे. बघा, मंगळवारी प्रदोष आलेला आहे. तर बघा, अशी एका पाठोपाठ लगेच प्रदोष संपला की शिवरात्र चालू होते. तर तर असा संयोग हा अतिशय दुर्लभ महासंयोग आलेला आहे आणि हा महासंयोग एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आलेला आहे. बघा, जेव्हा पण प्रदोष आणि शिवरात्र एका पाठोपाठ पडते तर त्या दिवसाचं महत्त्व अनन्यसाधारण असतं. तुम्हाला किती पण तुम्ही जर कष्टात असाल, खूप दुःख सहन करीत असाल, वारंवार खूप व्रतवैकल्य करून तुम्हाला जर फरक पडत नसेल, तुम्ही आत्तापर्यंत खूप नवस केले, उपवास केले, तुम्ही खूप होम हवनसुद्धा करून तुम्ही थकलात, पण तुम्हाला काही फरक पडत नाही, काही आजारपण आहे, कर्ज आहे किंवा तुमच्या घरामध्ये खूप कटकटी आहे, तुमचे खूप दिवसापासून काही काम अटकलेले आहे. बघा, तुमची कुठली पण अशी किती पण कठीण ती कठीण इच्छा असू द्या, जर ती पूर्ण होत नसेल तर बघा असा महासंयोग हा आलेला आहे. अतिशय दुर्लभ आणि अतिशय असा महासंयोग या दिवशी जुळून आलेला आहे. तर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर तो जर तुम्ही उपाय केला तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधीच कुणापुढे हात पसरायची गरज पडणार नाही. तर बघा, तुम्हाला कोणती पण इच्छा असू द्या, तुम्हाला नोकरी लागत नाही, तुमचा व्यवसाय चांगला चालत नाही किंवा जर तुम्ही विद्यार्थी असाल, जर तुम्हाला यश मिळत नाही, तुमची कामना आहे की मला मी स्पर्धा पेपरचा अभ्यास करतोय किंवा मी अशी एखादी एक्झाम देतोय तर मला त्यामध्ये यश पाहिजे. तर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुम्हाला व्यवसायामध्ये मला खूप अशी भरभराट पाहिजे, माझा व्यवसाय दिवसेंदिवस खूप वाढला पाहिजे आणि माझी प्रगती झाली पाहिजे. जर तुमच्या डोक्यावर खूप कर्जाचा डोंगर असेल तर तुम्ही हा उपाय त्या दिवशी नक्कीच करू शकता. तर बघा, अशी कुठलीच इच्छा नाही की ती भोलेनाथ पूर्ण करणार नाहीत. तर बघा, तुम्हाला आणखीन एक वैशिष्ट्य सांगते. बघा, भोलेनाथांना म्हणजे देवाधिदेव महादेवांना पृथ्वी तलावरचे देव मानलं जातं आणि त्यांचा वास नेहमी पृथ्वीवरच असतो. तेव्हा आपण जर महादेवांना साद घातली म्हणजे आपण खूप दुःखात आहोत आणि अगदी आपण एखाद्या व्यक्तीला आपण शरण जातोय, तर तुम्ही कुणाला शरण न जाता फक्त तुम्ही महादेवांना जर शरण गेलात, त्यांना जर तुमची मनोकामना बोलले तुम्ही, तर बघा महादेवांना जास्त काहीच लागत नाही. जर फक्त तुम्ही एक शुद्ध पाण्याचा एक लोटा पाणी जरी तुम्ही महादेवांना अर्पण केलं तरीसुद्धा महादेव प्रसन्न होतात. पण आपल्याला या दिवशी आपण जर काही असे विशेष असा काही एक उपाय जर केला तर आपल्या ह्या सर्व कष्टातून आपली मुक्तता होणार आहे आणि आपलं आर्थिक स्थैर्यसुद्धा आपल्याला येईल, त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धीसुद्धा येईल. तर उपाय काय आहे तर तो मी तुम्हाला सांगते आणि तो उपाय कशा प्रकारे आपल्याला करायचा आहे. तर बघा, मंगळवारी प्रदोष आलेला आहे, तर तुम्ही जर तुम्ही pradosh vrat करत असाल तर तुम्ही pradosh vrat हे करायचं. किंवा तुम्हाला जर प्रदोष व्रताचे नियम माहीत नसतील तर बघा आपल्या चॅनलवर सुद्धा तो व्हिडिओ आहे आणि नाहीतर तुम्ही फक्त यूट्यूबला pradosh vrat कसं करावं हे जरी सर्च केलं तरी तुम्हाला खूप व्हिडिओ असे मिळून जातील. तर तुम्ही कोणता पण एक जरी व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला त्याचे नियम लगेच लक्षात येईल. पण ते व्रत एकादशीसारखं करावं लागतं आणि त्याला फलाहार करूनच ते व्रत करायचं असतं. आणि प्रदोष प्रदोष काळाची पूजा ही संध्याकाळी आपल्याला पुन्हा स्नान करून नंतर महादेवाची पूजा करायची असते. पण तुम्ही अधिक जास्त माहितीसाठी आणखी यूट्यूबला सर्च केलं किंवा गुगलला सर्च केलं तर तुम्हाला सर्व सविस्तर माहिती मिळून जाते. तर आपल्याला उपवासाच्या दिवशी तुम्ही प्रदोष जरी असेल त्या दिवशीसुद्धा आणि जर महाशिवरात्रीचा हा उपाय तुम्हाला मी विशेष करून महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा हा उपाय आहे तर मी तुम्हाला तो सांगते. तर सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर सगळ्यात पहिलं म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठायचे. आपल्याला आपली नित्यकामे आवरून आपल्याला स्नान वगैरे करून त्या दिवशी सकाळी तुम्ही सूर्यदेवाला सुद्धा जल द्यायचं आहे. त्यानंतर आपली नित्य जी देवपूजा आहे तर ती देवपूजासुद्धा तुम्ही या दिवशी आवर्जून करा. आपल्या घरामध्ये जी काही महादेवांची छोटीशी जी पिंड असते किंवा तुमच्याकडं नसेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या शुभयोगावर एक महादेवाची पिंड जरूर घरात आणा आणि तिचा यथासांग षोडोपचारे पूजा करून म्हणजेच तिचा अभिषेक करून तिची आपल्या देवघरामध्ये स्थापना करा. तर बघा, जर ऑलरेडी तुमच्याकडे असेल तर आपण नित्य देवपूजा आवरून आपल्याला महादेवांच्या मंदिरात जाऊन हा उपाय करायचा आहे. तर इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. बघा, आपल्याला चुकूनही महाशिवरात्रीच्या दिवशी आणि प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे घालणं कटाक्षानं टाळायचं आहे. बघा, महादेवांच्या पूजेमध्ये काळा रंग हा वर्ज्य केलेला आहे, हा वर्ज्य मानला जातो. त्यामुळे आपल्याला चुकूनसुद्धा काळ्या रंगाचे कपडे आपल्याला घालायचं नाही. तर तुम्ही इथे पांढऱ्या रंगाला जास्त प्राधान्य देऊ शकता. तर तुमच्याकडे अगदीच पांढऱ्या रंगाचे कपडे नसतील तर तुम्ही क्रीम कलरचे कपडे इथे वापरू शकता किंवा तुम्ही गोल्डन सोनेरी या टाईप जर कपडे असतील तरी ते सुद्धा घाला किंवा तुम्ही जर लाल रंगाचे कपडे असतील तर ते सुद्धा घाला. पण विशेष करून मी तर सजेस्ट करेन की तुम्ही एकतर क्रीम कलर किंवा व्हाईट कलर हाच तुम्ही निवडा आणि दोन पांढऱ्या आणि थोडेसे पिवळसर रंगाचे कपडे तुम्ही या पूजेमध्ये नक्की घाला. फक्त आवर्जून आपल्याला काळा रंग घालणं हे टाळायचं आहे. मात्र तुम्ही लाल किंवा पांढरा किंवा क्रीम कलर यापैकी तुम्ही कोणता पण एक घालून तुम्ही पूजा करू शकता.
बघा, जेव्हा आपण देवपूजेचं ताट तयार करतो तर त्यामध्ये एक तुपाचा दिवा तुम्ही जरूर त्यामध्ये एक ॲड करून ठेवा. तर सगळ्यात पहिलं तुम्ही तुपाचा दिवा घेतला, त्यानंतर आपल्याला महादेवांची अगरबत्ती, धूप आणि दीप याने आपल्याला ओवाळून आरती करायची असते, म्हणजे त्यांना ओवाळायचं असतं. तर तुम्ही ही पण त्यामध्ये एक साहित्य ठेवा. त्यानंतर तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर एक तांब्या भरून तुम्ही गंगाजल घ्या. पण जर तुमच्याकडे गंगाजल नसेल किंवा थोडंसं आहे, तांब्याभर नाही, तर तुम्ही काय करा, एक शुद्ध पाण्याचा तांब्याचा तांब्या भरून घ्या, त्यामध्ये थोडंसं तुम्ही गंगाजल मिक्स करा किंवा नसेल तर अगदी शुद्ध तुम्ही पिण्याचं जे शुद्ध पाणी असतं तर ते सुद्धा घेतलं तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही ते पण एक पूजेमध्ये ठेवा. त्यानंतर पांढऱ्या रंगाची फुले, त्यानंतर तुम्ही पाच कमळगट्टे त्यामध्ये ठेवा. त्यानंतर पाच बेलपानं, त्यानंतर तुम्ही एक धतुऱ्याचं फळ, तुम्ही जो पांढरा धतुरा असतो तर त्याचं एक फळ तुम्ही त्यामध्ये नक्कीच ठेवा. आणि पंचामृत, जेव्हा आपल्याला आपण अशी विशेष षोडोपचारी पूजा करतो तर तुम्ही पंचामृत घ्या. अगदीच तुमच्याकडे पंचामृत नसेल तर अगदी शुद्ध पाण्याने सुद्धा तुम्ही महादेवांचा अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही ही सर्व पूजा सामग्री आपल्या याच्यामध्ये ठेवली तर बघा, आणखी आपल्याला पूजा सामग्रीमध्ये आपल्या आणखी एक वस्तू ॲड करायची, तर म्हणजे तुमच्याकडे जर शमीचं झाड असेल, जर तुम्हाला शमीपत्र जर मिळालं तर पूजेमध्ये जरूर ॲड करा. तर बघा, महादेवांना अतिशय असं बेलाच्या पानानंतर काय प्रिय असेल तर शमीपत्र प्रिय आहे. तर तुम्ही त्यामध्ये त्या पूजेमध्ये शमीपत्रसुद्धा ठेवायला विसरू नका. तर एवढं सर्व करताना आता आपल्याला उपाय काय करायचा आहे तर ते मी सांगते. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपण जे पूजे पूजेच्या साहित्यामध्ये जे काही पाच कमळगट्टे घेतले होते तर आपल्याला आपल्या हातामध्ये जे काही आपण जे पाणी घेतलं होतं तांब्याच्या तांब्यामध्ये, तर आपल्या तळ हातावर आपल्याला तो तांब्या ठेवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला पाच कमळगट्टे आणि त्यामध्ये पाच बेलपान तुम्हाला त्या तांब्यामध्ये ठेवायचं आहे. आता ज्या तांब्यामध्ये आपण पाच कमळगट्टे आणि पाच बेलाची पाने घेतले तो तांब्या आपल्याला आपल्या तळ हातावर ठेवायचा आहे आणि आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्हाला पाच वेळा करायचा आहे. तर या मंत्राचा जप तुम्ही पाच वेळा करा आणि त्यानंतर तो तांब्या आपल्या कपाळी लावायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे तर ती आपल्याला महादेवांना आपल्याला सांगायची आहे. आणि त्यानंतर आपली इच्छा सांगून झाल्यानंतर आपल्याला ते पाणी महादेवांना अर्पण करायचं आहे. जेव्हा आपण ते कमळगट्टे आणि पाच बेलपान असे आपण महादेवांना अर्पण केल्यानंतर त्यातील आपल्याला एक कमळगट्टा आणि एक बेलाचे पान आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये त्याची एका तुम्ही एखाद्या वाटीमध्ये ठेवा किंवा तुमच्याकडे असं काही पात्र असेल तर त्यामध्ये ठेवा आणि आपल्या देवघरामध्ये ते ठेवून त्याची पूजा करा. म्हणजे आपण जेव्हा आपली रोजची देवपूजा करतो तर आपल्याला फक्त ते अशा पवित्र ठिकाणी ठेवायचे, म्हणजे आणलं आणि आपण असं कुठं पण ठेवायचं तर असं करू नका. आपल्या देवघरात ठेवा किंवा जिथे तुम्ही पैसे वगैरे ठेवता तर तिथे ठेवा. मात्र त्याला रोज धूप दीप त्याला ओवाळून त्याला ओवाळून झालं पाहिजे, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर. कारण बघा, आपण हा उपाय करतो तर ते महादेवांच्या चरणी लागून आणलेलं आपण एक कमळगट्टा आणि बेलाचं पान असतं, तर त्यामुळे त्याचं पावित्र्य राखणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करते की तुम्ही देवघरामध्ये ते ठेवा. तर बघा, तुम्हाला एक आठवड्याच्या आत तुमची इच्छा पूर्ण होईल. तुम्ही फक्त अगदी मनाने अगदी श्रद्धेने हा उपाय करा. तर हा उपाय शिवपुराणमध्ये सुद्धा त्या बाबांनी सांगितलेला आहे आणि आपल्या सर्व भक्तांपर्यंत हा उपाय पोहोचावा म्हणून सुद्धा मी तुम्हाला हा उपाय सांगितलेला आहे. तर तुम्ही हा उपाय जरूर करा. जर तुम्ही भगवान महादेवांना जर मानत असाल, तुम्ही शिवभक्त असाल तर हा उपाय जरूर करून बघा. हा उपाय केल्याने बघा कित्येकांना फरक पडलेला आहे. खूप जणांच्या गोष्टी अशा मी सुद्धा ऐकलेल्या आहेत, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. बघा, महादेवांची लीला अगाध आहे. बघा, ते भोले भंडारी म्हटलं जातं तर त्यामुळेच तर ते खूप अगदी कोणता पण ते बघत नाही की समोरचा माणूस कोण आहे, कसा आहे. आपण फक्त महादेवांचं दर्शन घेतल्यानेच अवघे पाप आपलं नष्ट होत असतं. तर बघा, त्यामुळे हा उपाय नक्की करून बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे अगदी मनापासून धन्यवाद. कमेंटमध्ये तुम्ही हर हर महादेव लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांपर्यंत ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.